Hello friend, good morning, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आत्ताच माहीत असेल तुम्हाला की आम्ही गावी आलो होतो. गावी म्हणजे पुण्याला, आणि पुण्याहून जवळच पुरंदर तालुक्यामध्ये एक ढवळगड म्हणून आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर समोर जो डोंगर दिसत आहे तोच तो ढवळगडचा किल्ला आहे तिथे. तर आपण चला आता तिकडेच जाऊयात आणि पाहूयात कसं वातावरण आहे, काय आहे. त्याच्या आधी आम्ही एक रस्ता चुकलो आणि दुसऱ्याच रस्त्याने निघालो होतो. पुन्हा गाडी एकदा वळून घेतली दोन तीन किलोमीटरवरून आणि दुसऱ्या पुन्हा रस्त्याने गेलोत. तर तर फौजी आम्हाला महाराष्ट्रात घेऊन आले. तर आता आम्ही असेच किल्ले पाहणार आहोत खूप सारे आणि तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे बी नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचले की तुम्हाला कळेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. किल्ल्याच्या आपण पायथ्याशी आलेलो आहोत. पायथ्याशी आल्यानंतर आपल्याला तिथे हरण दिसले मला आणि त्याचा व्हिडिओ विसरून गेलो. मुलांना दाखवायचे दाखवलं आणि पुढं चाललो. तर ससे वगैरे होते, कारण मॉर्निंग सकाळचं टायमिंग होतं, त्याच्यामुळे. आसपास थोडं जंगल आहे ना, तर इथं प्राणी वगैरे आहे थोडेफार. तर गाडी पायथ्याशी पार्किंग करायची आणि आपल्याला चालत वरती जायचं आहे. तर चला आपण पाहूया. थोडासा रस्ता कच्चा आहे, तर किल्ल्यावरती गेल्यानंतर आपण पाहणार आहोत काय काय आहे, कसे आहे ते, आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पुन्हा मी तुम्हाला एकदा सांगत आहे. तर पायथ्याशी पाहिलं तर गाडी वगैरे खूप साऱ्या पार्किंग केल्या होत्या.
आलो ढवळगड किल्ल्यावरती, छोटासा आहे.
तर आता चला.
देखो सन.
वाव, सन भी कितना प्यारा लग रहा है. थोडं लवकर यायला पाहिजे. थंडी. अरे सई, कशाला पाणी घेते? नको घेऊ. घ्यायचं का पाणी? एकदम छोट. श्रीला पण घेतलंय, श्रीला सोबत. चा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी मस्त पायऱ्या वगैरे बनवल्यात. आपण बघूयात आता पुढं चालून काय काय आहे रस्त्यामध्ये. सई आणि से सेजू आणि स्वरा, ह्यावेळेस स्वराला पण आणले. श्रीता काय त्याच्या पप्पा बरोबर. ही सई कशी पळती बघितले का? मस्त सकाळ सकाळ छान वातावरण झालंय. वा वा वा. हे असं का लावलंय ओ दगड?
माती वाहून.
अच्छा.
कोकणी चिरा.
ह्याला कोकणी चिरा म्हणतात का? कोकणी चिराचा शिडा बनवल्यात मस्त. सई सेजू बघा कुठे गेला. अरे अरे अरे, थांबा थांबा, श्री कसा असतोय, <laughs> कसं पकडून धरलं त्याने. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यानंतर मारुती राया.
तर ह्या गडावरती बरंचसं काम नवीन केलेलं आहे. थोडीशी पहिली पडझड झाली होती, ते सर्व काम नवीन केलेलं आहे, पाहू शकता इथे. तर हे आहे हनुमान मंदिर. हनुमान मंदिराची विशेषता हीच आहे की हनुमानच्या मंदिराच्या दोन्ही साईडने एकाच दगडावर दोन्ही साईडने हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे, एकदम रेखीव अशी. तर चला आता आपण पुढे जाऊयात सर्वांना घेऊन, मुलांना.
नाही, हा शॉर्टकट आहे
एक मिनट पर मेरे को रुको ना, मैंने शूज नहीं पहना.
आणि हा फुल कट. शॉर्टकटने जायचं का?
नको नको, टेस्ट चलो शेष.
सीढ़ी है ना मम्मा आपके साथ.
कुछ नाही, असं बघत बघत जाऊयात आपण ना.
आणि
खूप मस्त वास येतो एकदम असे ना मोगऱ्याचा फुलांसारखा. चला इथं नाही का गणपती मंदिर आहे, तिथं वाहूयात आपण. पळत आले. हो माय गॉड.
हम्म. हा हा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेशाय नमः. चला
ते बुरुज बी पडायला लागला आता ना.
हो ठीक आहे. वा काय मस्त, किती छान वाटतंय. आता इकडे जा,
पावसाळ्यात अजून मस्त.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते पण नवीनच बनवलेलं आहे. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती पुराणी आहे. खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. आणि हे ज्या पायऱ्या बनवल्या आहेत त्या पण नवीनच बनवलेल्या आहेत, पहिले जुनं असं पायऱ्या नव्हत्या.
मी पळत येणार. श्रीला पकडलं
लाल पत्थरने जे बनवलेले आहे, कमान वगैरे सर्व नवीन बनवलेले आहे.
पकडलं.
ढवळेश्वर महादेवाच्या मंदिरामुळे जास्त.
या किल्ल्याचे बरेचसे काम नवीनच केलेले आहे. बरेच व्हिडिओ मी यूट्यूबवरती पाहिले होते, तर असं काही नव्हतं, एकदम साधं सिंपल वाटत पण नव्हतं हा किल्ला आहे.
काय मस्त वाटतंय ना. आ सगळीकडून इथे लक्ष राहत असेल ना, त्याच्यामुळे ह्यांनी असं उंचावर.
म्हणूनच या किल्ल्याच्या तर नव्याने माहिती भेटत आहे सर्वांनाच आणि नवीनच शोध लागलेला आहे या किल्ल्याचा आता चार पाच वर्षापूर्वीच.
चला, जय जय करायचे, बाप्पाचं मंदिर आहे आणि मग जायचं.
नीचे जाना है.
महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये.
चल कियान, खाली ये.
महादेवाचं मंदिर पहिलं जुनं मंदिर आहे. होय, श्रीला घेऊ.
चल जय जय करा. परत जय जय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
हर हर
हर हर महादेव. चल.
जय वय कर, जय जय.
हर हर महादेव. ओम नमः शिवाय. जय व जय.
इधर उसे किसी ने ब्रेक लगाई.
श्री काय करतो?
उसको डर लग रहा है मम्मा से.
दाखवता, ठेव ना, ठेव ना तिथं. चला या खाली, या या श्रीला घेऊन या खाली.
वो अपने आप आ जाएगा.
एवढ्या वरती पाणी होतं.
इथे आहे पाण्याची टाकी, त्याच्यात पाणी पण होतं.
अरे बापरे, एवढ्या वरती पाणी.
माहीत नाही इथं पाणी कसं आलं काय आलं, पण होतं इथं. तर चला मन माहीत नाही, असं मंदिराच्या ठिकाणी असतंच पाणी उंचावरती.
बापरे, महादेवाच्या मंदिराखाली पाणी आहे. कसलं भारी बनवलंय त्या.
तिथं पण आहे, तिथं पण आहे.
हा हा होय, बघितलं का? कुठं इतकं उंचावर पाणी, हे जमिनीवर पाणी लागत नाही. आणि इथं असं वाटत नाही इथं पाणी असेल जवळपास. सरळ सरळ माग, इकड नाही, इकड नाही, इकड नाही सई, इकड नाही बेटा.
पाणी आहे का? आहे ना थोडंसं. इथं पाहता,
आणि दुसरी टाकी होती ती पूर्ण रिकामी होती, ती मी सईला दाखवत होते.
इथं पाणी, ह्याच्यात पाणी नाहीये, पण थोडं लांब. हे जुने घर दिसतंय. अरे बापरे, केवढीच आहे. इकडे संभाजी महाराजांचा आहे. चला आता इकडे जाऊया. झाडं पण लावते तिथं, सुरू केले छोटे छोटे झाडं वगैरे लावायला ना. हे श्री, हा
आनंद होतोय श्रीला, लयच आनंद होतोय.
मग त्याला असं कुठं आणलं?
लोक
हा काय म्हटलं, काय म्हटलं?
या मार्गे बा असं चढत चढत
अरे हे रेल्वेचा मार्ग दिसतोय. हा ही शॉर्टकट आहे हो.
शॉर्टकट नाही, खालून उतरून येते इकडून हा.
हा ना, छान आहे इकडनं पण. श्री ऐकतच नाही. श्रीला खाली जायचंय माती खायला.
नाही सर, बाजूला थांबा. ऊपर ऐसे ऐसा
रेल्वे बघ सही.
जोड ना हात.
चला मग चला.
हे सरक सई सई इकडे इकडे सई इकडे इथं स- ते जग तो बाजूला तसं.
श्री येड्यावानी करतोय. पुन्हा पुन्हा सेजू. जय
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
बोल, जय बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
थांबा, तुम्ही तुम्ही कोण बोलणार असते का?
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गणपती अश्वपती सुवर्णनेत्र श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान लेखित ज्ञानालंकार मंडित शशस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर तोड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत शिवशक्ती सवार महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
गुड. ए खडे खायचे असते त्याला.
पुरंदर तालुक्यामध्ये ढवळगड किल्ला आहे आणि त्या किल्ल्यावरती आम्ही गेलो होतो भुलेश्वर मंदिर पाहिल्यानंतर. तर चला आता आपण सकाळी पहाटेच आम्ही गेलेलो आणि खूप छान असं वातावरण होतं, छान असं ऊन पडलं होतं कोवळं आणि त्याच्यामध्ये सकाळ सकाळ पूजा करायची होती. आणि तुम्हाला तर माहीतच आहे बलिदान मास चालू आहे या महिन्यामध्ये. तर सकाळ सकाळ संभाजी महाराजांची पूजा चालू होती इथे. हार वगैरे त्यांचे चाललं होतं इथे बनवायचं आणि काही मुलं पण आले होते, ते क बनवत होते. आणि ते म्हटले चला तुम्ही आला तर तुमच्या हाताने सकाळ सकाळ पूजा करून घेऊयात आपण त्यांची. तर इथं चाललं होतं आम्ही स्वच्छता वगैरे चालू होती इथं करायची. ते म्हटले रोज आम्ही पूजा करतो, आज तुमच्या हाताने करा, तुम्ही सकाळ सकाळ लवकर आलात. तर इथं चालू होतं हे स्वच्छ वगैरे करत होतो आम्ही सगळे. त्याचबरोबर शी पण लुडबुड करत होता मध्ये मध्ये. खूप जास्त वारं सुटलं होतं आणि हे उंचावर ठिकाण आहे त्याच्यामुळे जास्तच वारं लागत होतं, पण खूपच मस्त आणि शांत वातावरण होतं.
तर हा ढवळगड जो किल्ला आहे तो आत्ता चार पाच वर्षापूर्वीच माहीत पडलेला आहे, त्याच्यामुळे इथं काही जास्त अजून भाविक वगैरे येत नाही आहेत. तर जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी नक्की इथंही यावे. खूप छान असं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि ते प्राचीन ढवळेश्वर मंदिर पण आहे महादेवाचे, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान असं आहे. पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला कळलेच असेल की हा जो किल्ला आहे खूप पाहण्यासारखा आहे. आणि इथे नवीनच हे बांधकाम चालू झालेलं आहे संभाजी महाराजांचं. आणि खूप छान असं वारं सुटल्यामुळे भगवा पण फडकत आहे, तर पाहू शकताय. सकाळचं वातावरण होतं त्याच्यामुळे खूप गार हवा चालू होती. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ऊन लागेल, त्यामुळे आम्ही पहाटेच आलेलो इथे. आणि साडेसहा पावणे सात वाजलेले टायमिंग झालेला. तर लहान मुलांना घेऊन आम्ही स पहाटेच आलेलो.
मला मदत करतोय.
इथं पाहू शकता श्री चाललंय पाण्यात खेळायचं काम.
बापा किती काम करू लागते बा.
चल उठ, बाजूला चल.
पाणी साचलंय.
अरे बाजूला चल, चुन्यातच चालू ना.
जुन्यातच निधी पडतो ना तिथे.
ते काय म्हणा, ते ट्रस्ट झालंय.
हा जरा तुम्ही घालता का आता पप्पांकडे देऊ जरा ये
सई शिजू या.
या चल,
बाळा,
चला तुम्हीच तुम्हीच घाला.
जरा तुम्ही पण धरा.
अय तू पण ये, तू ये रे गधेड. तिकडून तसं नसतं, समोर ये. हा हा, तू एक इकडून ये, एक इकडून ये, चल.
एक एक जण. हा तू इकडून जा बाळा.
हा ओ छत्रपती संभाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओ सही, तू बाजूला एक मिनिट, ह्या दोघांच्याकडे ये. हात जोडून उभा राहा.
सईबाई, सईजूबाई, स्वराबाई.
हम्म, चल सई, तू पण जा आता जा. आणि हा जय, तुला जय तुझं काय?
हा जय जय थांबतच नाही.
ए श्री,
जय करो, जय जय कर ना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हम्म, चला काय नाही, चल दादा.
तुम्हारे पास.
एक दोन मिनिटं आपण श्लोक घेऊ.
बरोबर, ठीक आहे, चालतंय. साठी झुंजावे,
झुंजावे
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजवणी अवघ्याशी मारावे,
जुन अग्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
राज्य आपुले,
राज्य आपुले,
राज्य आपुले,
देशद्रोही तितुके कुत्ते
देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारोनी घालावे परते,
मारोनी घालावे परते,
मारावून लावावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्शी संशयो नाही,
यदर्शी संशयो नाही,
यदर्शी संशय
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
कल्लोळ करावा.
मुलूक बडवावा की उडवावा.
मुलूक
बडवावा की उडवावा.
धर्म संस्थापनेसाठी.
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
जय.
हिंदू धर्म की
जय.
गो गोमायुष्मान म्हणणे. जगणे न दीर्घ.
जगणे न दीर्घ.
हे हीन तुच्छ जगणे.
हे हीन तुच्छ जगणे.
हे लोकी नरक.
हे लोकी नरक.
जगणे जगांत समयी.
जगणे जगात समयी.
क्षणभर असावे.
क्षणभर असावे.
वनराज वाघ गरुड.
वनराज वाघ गरुड.
होऊनी जगावे.
होऊनी जगावे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की शिवरायांचे आठवावे रूप.
जय.
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी घेणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुख सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिले तो योग.
म्हणून साधले तो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
याहुनी करावे विशेष.
याहुनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता
विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांशी आठवावे.
जीवित तृणमूल मानावे.
जीवित तृणमूल मानावे.
यलोकी परलोकी उरावे.
या लोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनासी आधारू.
जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
जय.
हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की गो माता की
जय. जय. जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गणपती अश्वपती सुवर्णनेत्र श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान देशित नयनालंकार मंडित शशशान शस्त्र पारंगत, राजनीती पुरंदर, कोट प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतास सुवर्ण सवार महाराज राज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जे
खाऊ नको.
इथं बाळा फुलवा, इथं फुलवा. हा, जय कर, जय कर. हा, त्याला दे सुशा, तू त्याच्या तुला फोन करेल तसं.
झालं, चला.
माझा मोबाईल दे.
शॅम्पूचा वास कशाला येतोय?
ठेवायचं आणि मग त्याच्यात बांधकाम करायचं.
हे पहिलं तेव्हाच जुनं आहे काय हो हे?
कितना चार सौ साल पुराना.
हम्म चार सौ या दो सौ तीन सौ साल पुराना.
चार सौ साल पुराना.
हम्म, चारशे साल पुराणा होगा. महावंदिनी तू तू खरंच बाबा.
दो हजार नहीं, सोलह हजार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाई.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दोघींना कशा घेऊन बसल्या तिथं. <laughs> त्यांना ना आम्ही चाललो.
ए चला.
ए पुरींना तुम्हाला यायचं का?
चुना कालवता काय इथं? इथं काय करायचे माहिती आहे का? काय करायचे आजकाल जसं सिमेंट आणि रेत मिळून एकत्र करतात ना, पहिलं चुना आणि
धर, पकड.
चला रे.
सेजू चल.
चल बाळांनो.
चला तिला फुलं.